श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
एकाच दिवशी 15 लाख वृक्षांची लागवड करून धाराशिव जिल्ह्याचं इंडिया वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड्स आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव. चालू वर्षी मार्च, एप्रिल, मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 9 कोटी अनुदान मंजूर. आणि तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाचा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आढावा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
एकाच दिवशी 15 लाख वृक्षांची लागवड करून धाराशिव जिल्ह्यानं इंडिया वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड्स आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाव कोरलं आहे. हरित धाराशिव अभियानांतर्गत जिल्ह्यातल्या 234 ग्रामपंचायती, 13 नगरपालिका आणि 3 नगरपंचायती या ठिकाणी ही वृक्ष लागवड करण्यात आली. धाराशिव तालुक्यातल्या शिंगोली शिवारात वनविभागाच्या 5 हेक्टर क्षेत्रावर या वृक्ष लागवडीचा शुभारंभ पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी वृक्षदिंडी काढण्यात आली, तर कोनशिलेचं उद्घाटन आणि वृक्ष लागवड केल्यानंतर मुख्य कार्यक्रमस्थळी संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. उमरगा शहरातल्या बसस्थानकाच्या नव्या इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन पालकमंत्री सरनाईक यांच्या हस्ते झालं. गेल्या अनेक वर्षांपासून उमरगाकरांचं बसस्थानकाचं स्वप्न प्रत्यक्षात येत असून या बसस्थानकाच्या बांधकामासाठी लागणारा निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलं. सरनाईक यांनी गेल्या महिन्यात नळदुर्ग किल्ल्याची सविस्तर पाहणी केली. जिल्ह्यातला ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा नळदुर्ग किल्ला हा राज्यातला एक अनमोल ठेवा आहे. या किल्ल्याच्या सौंदर्यवर्धनासह पर्यटन वाढीच्या दृष्टीनं भव्य विकास प्रकल्प हाती घेण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. सरनाईक यांनी किल्ल्याच्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्याच्या जतन आणि संवर्धनासाठी तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिले. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास प्राधिकरण म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर विभागातर्फे वन महोत्सवाअंतर्गत लोहारा तालुक्यातल्या जेवळी इथं वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. नीती आयोगाकडून आकांक्षित जिल्हा आणि तालुका विकासासाठी सुरू करण्यात आलेल्या संपूर्णता अभियानात धाराशिव जिल्ह्याला कांस्य पदक मिळालं आहे. नागपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. चालू वर्षी मार्च, एप्रिल आणि मे या कालावधीत अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालं होतं. धाराशिव जिल्ह्यातल्या 11,788 शेतकऱ्यांच्या 4,988 हेक्टर क्षेत्राला नुकसान सहन करावं लागलं. त्यापोटी 9 कोटी रुपयांचं अनुदान जिल्ह्यासाठी मंजूर झालं आहे. नुकसानग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना आर्थिक स्वरूपात अनुदान थेट खात्यावर दिलं जाणार आहे. दरम्यान खरीप हंगाम 2024 दरम्यान उमरगा लोहारा तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी या दोन्ही तालुक्यातल्या 79,880 शेतकऱ्यांना 86 कोटी 43 लाख रुपयांचं अनुदान नुकतंच मंजूर झालं आहे.
मित्र संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार आणि जागतिक बँकेच्या सहकार्यानं महास्ट्राईड हा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहे. या अंतर्गत धाराशिव जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या महत्वाकांक्षी प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी नुकतीच एक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. महास्ट्राईड प्रकल्पाच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला गती देणाऱ्या 31 प्रकल्पांवर भर देण्याचं ठरलं आहे. जलसंपदा विभाग आणि शासकीय तंत्रनिकेतनची जागा नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी हस्तांतरित करण्यात आली आहे. त्यामुळे इथली शासकीय आयटीआयचं स्थलांतर करून नवीन अद्ययावत संकुल बांधण्यासाठी 40 कोटी रुपयांचा निधी महायुती सरकारनं मंजूर केला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा रुग्णालयाच्या बांधकामासाठी यापूर्वी 435 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. सप्टेंबरमध्ये साजऱ्या होणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या प्रशासकीय कार्यालयात जिल्हाधिकारी तथा संस्थानचे अध्यक्ष कीर्तिकिरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावर्षीचा नवरात्र महोत्सव स्वच्छता आणि आरोग्य या संकल्पनेवर आधारित असेल. भाविकांच्या सेवेसाठी कोणतीही कमतरता भासू नये यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. यंदा गर्दीचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन आरोग्य, स्वच्छता, वाहतूक, वीज, पाणी आणि सुरक्षा यासारख्या बाबतीत ठोस नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. धाराशिव जिल्ह्यातल्या कौडगाव, वडगाव, होर्टी इथल्या औद्योगिक वसाहती उभारणीच्या कामांना गती मिळाली आहे. वडगाव इथली 80 हेक्टर जागा औद्योगिक महामंडळाच्या ताब्यात आली आहे. इथल्या पायाभूत विकास कामाची निविदा जाहीर होईल. तसंच कौडगाव औद्योगिक वसाहतीत देशातील पहिला स्वतंत्र टेक्निकल टेक्स्टाईल प्रकल्प उभारणीसाठी अत्यावश्यक असलेल्या पायाभूत कामांनाही आता गती मिळत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसंच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आदरांजली वाहण्यात आली.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.